माणूस म्हणून विकसित होणे हेच माणसाचे ध्येय असावे. प्रबुद्ध साठे, कुर्ला नेहरूनगर, मुंबई. 22 प्रतिज्ञा हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या बौद्ध धम्म व केलेल्या धम्म क्रांतीचे संविधान आहे. यामध्ये पंचशील, अष्टांगिक मार्ग, 10 पारमिता, समता, विज्ञाननिष्ठ हे बौद्ध धम्माचे तत्वज्ञान असून त्याचे आचरण करून माणसांनी स्वतःमधील माणूस विकसित करावा व समाजामध्ये तसा मानवत्ववाद रुचवणे हेच धम्माचे कार्य आहे. यासाठी माणूस म्हणून विकसित होणे हेच माणसाचे ध्येय असावे, असे प्रतिपादन चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान प्रमुख व भारतीय बौद्ध धम्म संस्कार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्रबुद्ध साठे यांनी केले. ते मुंबई कुर्ला नेहरूनगर येथे वर्षावास निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवा मंडळ आणि महिला मंडळ धम्मकुटी बुद्धविहार नेहरूनगर कुर्ला यांच्या वतीने आयोजित धम्म प्रवचनात बौद्ध धम्मातील तत्वज्ञान व समाजातील अंधश्रद्धा या विषयावर बोलत होते. यावेळी प्राचार्य DN Sadanshiv साहेब, धम्म प्रचारक सुरेश त्रिभुवन गुरुजी, DK Jadhav, Ayushmati Nita Kedare, Kavita Jadhav, Sandhya Pagare, Rohini Pandit, Tejesh Waghmare, Kishore Pandit, Sunil Kamble, Ashok Ahire काका, अरुण अंबावडे, नीता सिरसाट, रेखा गायकवाड, सुप्रिया मोरे, सुरेखा खरात, मोरे मावशी, अलका लिंबसकर, करुणा अंबावडे, लता गायकवाड, कल्पना सोनवणे, मनीषा कांबळे, सातपुते मावशी, सुमन भालेराव, पंकज भारती, अरविंद पवार इत्यादी उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रबुद्ध साठे उपस्थितांना आवाहन करताना म्हणाले की बौद्ध धम्मात आलेल्या मातंग, चर्मकार, आदिवासी, भटका, ओबीसी, मराठा, धनगर, माळी इत्यादी समाज बांधवासी मानवी व्यवहार प्रस्थापित केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षित धम्मक्रांती गतिमान होईल.